आणि आता बातमी आहे कांदा उत्पादकांसंदर्भात. बांगलादेश सीमा बंदीचा आता परिणाम कांदा उत्पादकांवर होतोय, कारण त्यांना फटका बसलाय. बांगलादेशमधील निर्यात सुरळीत राहण्यासाठी प्रयत्न करा असं म्हणत शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी केंद्राकडे मागणी सुद्धा केली आहे.
इथे सध्या गोल्टी, गोल्टा, मिनी मीडियम या कांद्याला बिलकुल एकदम मातीमोल भाव येतोय. अक्षरशः हे कांदे फॅक्टरीला द्यावा लागत आहे. याचं कारण असं का बांगलादेश आपल्यासाठी आत्ता सध्या क्लोज आहे आणि बांगलादेशमध्ये त्यांनी त्यांचे कांदे पिकवायला सुरुवात केली आहे. येणाऱ्या काही दिवसात सरकारने जर बांगलादेश सरकारबरोबर मीटिंग करून आपल्या सरकारी आणि आपल्या एक्सपोर्ट धोरण जर चेंज केले तर इथून पुढे पुढच्या वर्षात आपल्या इथले कांदे बांगलादेशमध्ये सुरळीत जातील व इथल्या शेतकऱ्यांना येवला मार्केट म्हणा, नाशिक जिल्हा म्हणा, सगळ्यांना योग्य भाव मिळू शकतो.
कांदा उत्पादक आणि शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहुयात.
येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आपण उभे आहोत. कांद्याच्या भावात दिवसेंदिवस घसरण होत असून आपल्यासोबत काही कांदा उत्पादक शेतकरी, काय सांगाल की कांद्याचे भाव घसरत आहे, काय मागणी आपली?
कांद्याची निर्यात लवकरात लवकर चालू करून शेतकऱ्याला दिलासा देण्यात यावी ही शासनाकडे नम्रतेची विनंती आहे.
आपल्यासोबत काही अजूनही कांदा उत्पादक शेतकरी, काय सांगाल की मागील सप्ताहाच्या तुलनेत यावेळेस कांद्याचे भाव
हो, अगदी बरोबर आहे. मागील सप्ताहात जे 1800 1900 रेंज होती ती या सप्ताहात 1200 1300 वर आलेली आहे आणि त्यामुळे उत्पादन खर्च सुद्धा निघत नाहीये. शेतकरी फार मेटाकुटीस आलेला आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन त्वरित बांगलादेश बॉर्डर बंद केल्यामुळे हे बाजार कमी झालेले आहे. शासनाने दखल घेऊन त्वरित बांगलादेश बॉर्डर चालू करावी व निर्यात चालू करावी.
एकूणच बघितलं तर बांगलादेशमधील जी निर्यात आहे ती बंद केली असून ती त्वरित सुरू करावी अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी करताना दिसत आहेत. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.